श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र, फलदायी, पुण्यदायी मानला जातो, कारण हा जो महिना आहे तो माता लक्ष्मी आणि श्री विष्णूंना समर्पित आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये भगवान श्री दत्तात्रेयने माता अनुसया आणि अत्री ऋषी ऋषीच्या पोटी जन्म घेतला आणि हे तिन्ही देव याच महिन्यामध्ये पृथ्वी तलावर अवतरले. भक्तांच्या अनेक समस्यांचं निवारण त्यांनी दत्त अवतारातून आणि अनेक दत्त अवताराच्या अवतारातून सुद्धा केलेले आहे. आणि हा जो महिना आहे तो या कारणाने सुद्धा खूप पवित्र मानला जातो. साक्षात श्री विष्णूने म्हटलेलं आहे की मासात मास मार्गशीर्ष म्हणजे मार्गशीर्ष मासामध्ये स्वतः मी आहे, तो महिना माझाच आहे असं समजावं. म्हणून तर जिथे श्री विष्णूंची पूजा केली जाते, भक्ती केली जाते, तिथं तिथेच तर माता लक्ष्मी ह्या वास करत असतात. एकट्या लक्ष्मीची जर आपण पूजा केली ना तर लक्ष्मी आपल्यावर एवढी प्रसन्न होत नाही, पण जेवढी श्री विष्णू सोबत नारायणासोबत माता लक्ष्मीची पूजा केली की लगेच माता लक्ष्मी आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करत असतात आणि आपल्या घरामध्ये त्या स्थिर राहतात. हा जर महिना पाहिला तर या महिन्यामध्ये विशेष गुरुवारच्या पूजेला सुद्धा, लक्ष्मीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व मानलं जातं. या महिन्यामध्ये केलेले दान हे अनेक पटीने म्हणण्यापेक्षा हजारो पटीने फळं देणारे आणि यामुळे अनेक समस्यांचं निवारण होत असतं. कारण जिथे दान होतं ना, दान करण्याची जी शक्ती आपल्यात येते ना, त्यामुळे सगळे देव आपल्यावर प्रसन्न होत असतात. कारण दान स्वतःजवळची एखादी वस्तू दुसऱ्याला देणे, कारण या कलियुगामध्ये एवढा माणूस स्वार्थी झालेला आहे की पटकन त्याला दुसऱ्याला काही द्यावं असं वाटत नाही आहे. पण दानाच्या स्वरूपात जर आपण आपल्याकडील कुठल्याही गोष्ट वस्तू दुसऱ्याला दिल्या तर याचं फळसुद्धा आपल्याला मिळत असतं. पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये नेमक्या कोणत्या वस्तू दान कराव्यात ह्याही एक विशेषच मानलं जातं. आणि घरामध्ये पूजा सेवा जे काही उपाय केले जातात त्याचं फळ हे अधिक पटीनं आपल्या पदरामध्ये पडत असतं. म्हणून तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये दीपदानाला सुद्धा विशेष महत्त्व मानलं जातं. गंगेचं पूजन, गंगेला आंघोळ ह्या सर्व गोष्टी या महिन्यामध्ये केल्या जातात. हा महिना मराठी महिन्याच्या बारा महिन्यापैकी श्रेष्ठ मानला जातो. याच कारणाने की हा जो महिना आहे तो स्वतः श्री विष्णूंचा महिना असं श्री विष्णूने विष्णू पुराणात सांगितलेलं आहे. तर या महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये कुठले उपाय करावे आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात यापैकी तुम्हाला काही नाही जमले तरीही पण हा एक दिवा आपल्या आयुष्याचं सोनं करेल, ज्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील.
घरात सदैव लक्ष्मी दिवा दररोज आपल्याला आपल्या घरात लावायचा आहे. तो दिवा कुणी लावावा, कुठे लावावा, कसा लावावा या संदर्भातली संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्याच माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या चॅनलवर swami seva marg या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवर ते अगोदर दिस दिसतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला अगोदर येईल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर चला असो, मार्गशीर्ष महिना हा विशेष दानासाठी मानला जातो, पण या महिन्यामध्ये दीपदानाला सुद्धा विशेष असं महत्त्व आहे. म्हणून तर घरामध्ये आपल्याला असा एक दिवा देवघरामध्ये लावायचा आहे. तो दिवा कुणी लावायचा आहे तर तो दिवा आपल्या घरातील कुलस्त्रीने लावायचा आहे, कारण कुलस्त्रीच्या मध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. म्हणून घरातली जी करती महिला असेल, सौभाग्यवती महिला असेल, तिने हा दिवा लावायचा आहे. आता दिवा किती दिवस लावावा? ज्यांना शक्य असेल त्यांनी मार्गशीर्ष पूर्ण महिनाभर हा दिवा लावावा आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी सात दिवस, अकरा दिवस, नऊ दिवस, एकवीस दिवस जसे जमेल तेवढे हा दिवा लावू शकता. या दिव्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही कधीही सुरुवात केली तरीही चालते. मग पाच दिवसाचा नाही तर शेवटच्या तीन दिवसाचा तरी हा दिवा आपण लावला तरीही चालेल. आता दिवा कुठे लावायचा आहे आणि जर घरातील महिलांना काही अडचण असेल तर घरातले पुरुष मंडळी किंवा दुसरं कुणीही सुद्धा लावू शकतं, यात काही अडचण नाही आहे. तर हा दिवा देवघरासमोर लावायचा आहे. आता देवघरामधील एखादी नंदादीप किंवा तुम्ही समई जे काही दररोज दिवा देवासमोर लावत असाल तो दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन जोड वाती तुम्हाला घालायची आहेत, दोन वाती, कारण एक वात लावू नये किंवा तीन वात लावायची नसते, तर दोन जोड वाती घ्यायच्या आहेत आपल्या लांब वाती, आणि त्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. आणि तिळाचं तेल घालून नंतर त्या दिव्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आणि पिवळं फूल अर्पण करायचं. आणि हा दिवा उत्तरेकडे तोंड करून आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचा. आणि जर नंदादीप असेल तर ती तर सर्व दिशेला तिचा उजेड पसरतो आणि तिची ज्योती वर दिशेला असते. तर नंदादीप असेल तर ती त्यांना तर दिशा देण्याची काही गरजच नाही आहे. पण जर समई दिवा लावत असाल तुम्ही तर तो उत्तरेकडे तोंड करून लावावा. आता हा दिवा तुम्ही ज्या दिवशी सुरुवात केलेली आहे तर तो दिवा आता त्याची वात बदलली तरीही चालेल, पण तो दिवा तुम्ही सहसा जाग्याहून उचलू नका आणि त्यामध्ये दररोजच तिळाचं तेल घालायचं आहे आपल्याला. म्हणजे तिळाच्याच तेलाचा दिवा जेवढे जमेल तेवढे दिवस लावायचा आहे. या महिन्यामध्ये तिळाच्या तेलाला तीळ दान करायला आणि तिळाचा घरामध्ये दिवा लावणे शुभ मानलं जातं आणि याचा जो प्रकाश आहे तो विष्णू लोकापर्यंत पोहोचतो आणि श्री विष्णूंना प्रिय असणार असणारा हा तिळाचा दिवा यामुळे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. तसेच घरामध्ये माता लक्ष्मी श्री विष्णूंची पूजासुद्धा करायला विशेष महत्त्व मानलं जातं. जरीही तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करत नसाल तरी दररोज माता लक्ष्मींच्या चरणी एखादं पिवळं फूल अर्पण करावं. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. श्री सुक्ताचं घरामध्ये एक वेळा का होईना पठण करावं आणि रात्री झोपण्याच्या अगोदर विष्णू सहस्त्रनाम वाचावं किंवा ऐकावं. यापैकी काही जरी आपण केलं तरी याचं फळसुद्धा आपल्या पदरामध्ये अनेक पटीनं पड पडत असतं. कारण हा जो महिना आहे तो श्री विष्णू आणि माता लक्ष्मींना समर्पित आहे. या महिन्यामध्ये एखादे तुम्ही ग्रंथ जर वाचत असाल तर ते ग्रंथ वाचनसुद्धा करणे खूप महत्त्वाचं मानलं जातं. आता एवढ्यापैकी तुम्हाला काही नाही जमलं पण हा जर तेळ तिळाच्या तेलाचा दिवा तुमच्या घरामध्ये प्रज्वलित राहिला तर याने सुद्धा तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण होतात. घरात सदैव लक्ष्मी नांदते या तिलाच्या दिव्याच्या प्रकाशामुळे. कारण हा तीळ जे आहे ते माता लक्ष्मी आणि श्री विष्णूंना समर्पित असतात. त्यांना आवडती ही एक वस्तू आहे आणि या वस्तूच्या तेलाचा दिवा आपल्या घरात जर प्रज्वलित असेल तर यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर खूपच प्रसन्न होतात आणि वर्षभर आपल्या घरातून त्या जात नाहीत आणि श्री विष्णूंचा सुद्धा आपल्या घरावर आशीर्वाद राहतो असं विष्णू पुराणात सांगितलेलं आहे. म्हणून तर या तिळाचा दिवा आपल्या घरात अखंड आपण लावायचा आहे. आता अखंड आपल्याच्यानं नाही झाला तरीही काही हरकत नाही. यातली वात आपण बदलू शकतो, शांत झाला तर पुन्हा तेल टाकू शकतो. पण ज्यावेळेला आपण दुसऱ्या तेलाचा दिवा आपल्या घरात लावतो ना त्यापैकी हा एकच दिवा या तिला तिळाच्या तेलाचा लावला तरीही चालेल. कारण तुम्ही जर मार्केटमधून कुठेही तिळाचं तेल मागवलं तर आपल्याला सहज मिळून जाईल. आणि खरंच एवढी साधी आणि एक मिनटं उपाय, या मि या उपायाला फक्त एक मिनिट लागतो. दररोजच आपण साध्या तेलाचा दिवा आपल्या देवघरात प्रज्वलित करतच असतो, त्याऐवजी तिळाचा दिवा आपल्या घरामध्ये आपण प्रज्वलित करायचा. शक्य असल्यास तुम्ही तुळशीजवळसुद्धा तिळाचा दिवा सायंकाळी लावू शकता. कारण एवढं महत्त्व या महिन्यामध्ये तिळाच्या तेलाचं आहे ना की खरंच अगणित असं महत्त्व आहे. याचा अनुभव स्वतः मला आणि बऱ्याच सेवेकऱ्यांना आलेला आहे. म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी तळमळीनं खूप कमी वेळेमध्ये बनवलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.